हॅलो, नमस्कार, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ सर्वांना. कसे आहात सर्वजण? तर इकडे ना चहा पाण्याची वेळ आहे, संध्याकाळचा टाईम आहे, 5-6च्या दरम्यानचा टाईम आहे हा. तर ते पण आले होते ड्युटीवरनं आणि मी दोघांना आम्हाला मस्त अशी चहा बनवत होते. मी काळी चहा घेत असते, पण मग आज म्हटलं थोडीशी त्यांच्यासोबत पण घेऊया, डबल डबल करायचं मला पण जीवावर आलं होतं आणि थोडीशी इच्छा पण झाली होती आज दुधाची चहा प्यायची, म्हणून मग मी दोघांना चहा ठेवली आणि त्यांचा टिफिन बघितला. तर टिफिनमध्ये कसं थोडंफार तरी उरून येतंच, कारण कोणाला म्हणजे मी शिल्लक देत असते पोळी भाजी, तर मग दुसऱ्यांना दिली ती पोळी भाजी वगैरे ती डब्यात तशीच राहते, जास्त काही म्हणजे जास्त नाही राहत, थोडीफार. आणि चपाती वगैरे नाही उरत, एखाद्या दिवशीच राहते, पण मग मी शिल्लकच देत असते टिफिनमध्ये भाजी पोळी, कसं कोणी पण घेतं मिळून मिसळून त्याच्यामुळे. आणि इकडे मस्त असे पालक होता फ्रीजमध्ये आणलेला, तर तो पालकाचीच भाजी बनवायची होती मला. आणि मस्त फ्रेश असा ताजा होता पालक आणि निवडून ठेवला होता मी, आदल्या दिवशीच आणला होता. तर इकडं म्हटलं तो पण खराब होऊन जाईल, म्हणून मी ना मस्त असा पालकाची भाजी बनवायची म्हणून तो काढून घेतला कॅरी बॅगमधून. म्हणजे 2 जुड्या आणल्या, तर मग मी 2 ठिकाणी निवडून ठेवल्या होत्या. तर एक कॅरी बॅग काढून घेतली फ्रीजमधनं आणि छान असं पालक म्हणजे फ्रेश वाटत होता, मोठाले पानं आणि पांढऱ्या रेषा वगैरे, खराब काहीच नाही, खिडकी पानं खराब पानं कोणती काहीच नव्हती, खूप छान पालक आला होता. म्हणून मग मी तो न साईड म्हणजे काढून ठेवला. आणि इकडे हे बघा आंबे आणले होते, तर आंबे ना माझे वडील आले होते, तर त्यांनी आंबे आणले होते. तर हे शेतातले आंबे आहे, त्यांच्या झाडाचे शेतातले, म्हणजे असे गावरान आंबा तर काही जाता जास्त खायलाच भेटत नाही खूप, पण शेतामध्ये आहे त्यांच्या, तर मस्त असं छान असं गावरान आंबा आहे. आम्ही लहान होतो तेव्हा खूप खायचो याचे आंबे लग्नाच्या अगोदर. तर म्हणजे जास्त पिकत नव्हतं, जास्त येत नव्हता, पण यावर्षी जास्त आलेला आहे, तर सगळ्यांना दिले त्यांनी, तर मग मी पण इकडे खाल्ले. आणि खरंच खूप गोड आहे तो आंबा, मोठा आपलं जुने नसते का गावरान आंबे, आपल्याला लोणच्याला त्याला वापरतात, तसा खूप मोठा आंबा आहे तो. तर आणि इकडे यांनी पण केसर आंबा 1 किलो नाही, सॉरी 2 किलो विकत आणले होते आपले, पिकलेले नव्हते, थोडेफार कच्चे होते. तर मग मी ते खोक्यामध्ये पिकायला टाकले आणि जे आणले होते शेतातनं, तर मग गावावरनं आलेले ते मी एका साईडला काढून घेतले. रोज इथंच ठेवून म्हणजे वरती ठेवले ना, मग मुलं पण येता जाता खातात, आपल्याला पण दिसतात, आपण पण खातो, त्याच्यामुळे मग आता वरतीच काढून ठेवले, ते पिकलेले होते ऑलरेडी. आणि इकडे हे बघा चिवडा पण आणला होता मुलांना त्यांनी, आणि लाल मिरची पण सांगितली ती मी 2-3 किलो, तर ते 2 किलो घेऊन आले, कारण त्यांना पण बसमध्ये एवढं वजन जमना आणि खूप त्यांच्याजवळ दुसऱ्या पण बॅगी होत्या कपड्याच्या त्याच्या, कारण त्यांना दुसऱ्या गावाला जायचं होतं दुसरीकडे, त्याच्यामुळे मग थोडंफारच घेऊन आले. तर मिरच्या पण आणलेल्या आहे. तर आता सध्या पाऊस आहे, वातावरण थोडंसं कसं पावसाचं आहे, म्हणून मग मी ते मिरच्यावरती काढल्या नाही, निसून त्याचं लाल तिखट बनवून ठेवायचं होतं. पण मग म्हटलं जेव्हा थोडंसं पाऊस वगैरे उघडेल तेव्हा मग निसून वगैरे दळून आणल्या जाईल गिरणीवर.
नाहीतर मग कांडून आणल्या जाईल जी मशीन असली ती. आणि थोडाफार मुगाचा वडा पण दिला होता इकडे. म्हणजे माझ्या आईने इकडे म्हणतात वडा म्हणतात, काही भागात सांडगे म्हणतात, आमच्याकडे वडाच म्हणतात. तर फक्त मुगाचा वडा आहे, त्यामध्ये मिक्स काहीच नाही, फक्त मुगाच्या डाळीचा आहे तो. तर हे बघा इकडे पालक मी शिजायला घातलेला होता ना, तर तो पण शिजलेला आहे. आणि छान असं गाळ शिजून घेतला, त्यामध्ये तुरीची डाळ घातलेली आहे. आणि पालकाच्या भाजीला काय करायचं, जास्त असं लसण घालून घ्यायचा फोडणीला. भाजीला जर जास्त लसण असला ना खूप छान आणि चविष्ट भाजी लागते. तर मी पटकन अशी फोडणी दिली आणि त्याची वाफ असती ना ती बाहेर जाऊ नये लसणाची, म्हणून मी वरती येऊन झाकण ठेवलं. कारण झाकण नाही ठेवलं ना मग काय होतं, जी वाफ असते लसणाची ना ती बाहेर निघून जाते आणि स्वाद असं छान येत नाही भाजीला, म्हणून मग मी वरती येऊन झाकण ठेवलं. आणि थोडंसं खसखस, हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरमधून काढून ते घातलेलं आहे, दुसरं काहीच नाही. शेंगदाणे वगैरे तर तुम्हाला सांगितलेले बऱ्याच व्हिडिओमध्ये, त्यांना काही जमत नाही म्हणून मग मी काही शेंगदाणे घालून भाजी बनवत नाही. आणि जे म्हणजे माझे वडील आले होते ते सामान घेऊन, पण मग त्यांना दुसरं बाहेरगावी जायचं होतं लांबच्या गावाला, म्हणून ते ताबडतोब चालले गेले, ते काही थांबले नाही. आणि इकडे आमचा स्वयंपाक चालू होता, ज्वारीची भाकरी आणि मस्त अशी पालकाची हिरवीगार भाजी. आणि दोन्ही असं पालकाची भाजी अशी हिरवी भाजी असली ना त्याच्यासोबत भाकरी छान लागते. आणि एक भाकर झाली आणि भाजी पण अर्धी म्हणजे शिजली आणि लगेच गॅस गेला. तर मग त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ नंतरचा एडिट केला नाही. हो, दुसरं सिलेंडर लावून घेतलं मी लगेच आणि लगेच स्वयंपाक वगैरे केला. दुसरं सिलेंडर होतं ऑलरेडी घरामध्ये, तर ते पण लावून घेतलं. आणि जेवणं वगैरे झाले आणि भांडे वगैरे सगळं झालं आणि त्याच्यानंतरचं आहे हे. तर इकडे हे बघा सगळं असं किचन ओटा पूर्ण क्लीन केलेला आहे. आणि गॅस शेगडी जी असते ना ती आतून बाहेरून मी रोज संध्याकाळी अशी आतून बाहेरून सगळी अशी स्वच्छ पुसून घेते. त्याने काय होतात, चिलटं माश्या झुरळ वगैरे काहीच होत नाही. पहिली शेगडी होती नॉनस्टिक, ती आतून काही पुसल्या जात नव्हती, जास्त धुता येत नव्हती. पण ही स्टीलची आहे ना, आपण जसं म्हटलं तसं घासू शकतो घासणीने आणि धुता येते, पुसता येते व्यवस्थित. म्हणून मग मी ती शेगडी काढून टाकली आणि हीच आपली स्टीलची घेतली. ते म्हणतात ना जुनं ते सोनं, तर तसं आहे. ते नॉनस्टिकच्या शेगडीला काय व्हायचं, वरती येऊन पुसूनच घ्यावं लागायचं आणि 8 दिवसातून एकदा घासायचं ते पण स्पंजच्या घासणीनं, मग जास्त जमना आणि आतून पण काही व्यवस्थित घासलं जात नव्हतं, म्हणून मग मी स्टीलचीच काढली. आणि कसं पटकन होतं या स्टीलच्या शेगडीवर आणि छोटं असं जास्त जागा पण लागत नाही काही नाही, त्याच्यामुळे मग मी परत ती ठेवून दिली आणि थोड्या दिवस म्हटलं ही काढून घ्यावी म्हणून मग मी ही लावलेली आहे आता स्टीलची शेगडी. आणि इकडे किचन वाटा वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे आणि संध्याकाळीच मी सगळं आवरून ठेवते, त्याच्यामुळे सकाळी जास्त काही राडा राहत नाही. हे बघा, आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. आणि हे बघा सकाळचा टाईम आहे, 6 वाजलेले आहे कंप्लीट. तर मला माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि कसं रात्रीचं काही पण फिरतं किचन वाट्यावरती, आपल्याला काही माहीत राहत नाही पाली वगैरे आणि निगेटिव्ह एनर्जी असते. त्याच्यामुळं मग मी काय करते, सकाळी ओला कपडा नाही तर मग कोरडा कपडा काय ना एकदा पुसून घेत असते गॅसची शेगडी. आणि इकडे लिंबू पाणी प्यायचं होतं, म्हणजे रोजची सवय आहे एक ग्लास लिंबू पाणी प्यायची. तर फिरायला पण नाही जाणं झालं माझं. तर मग मी इकडे फक्त लिंबू पाणी करून पित आहे. ते गेलेले आहे फिरायला, तर त्यांच्यासाठी फक्त काढून ठेवलं वरती. आणि मी माझं एक ग्लास लिंबू पाणी, ते पण नॉर्मल, गरम वगैरे काही नाही, नॉर्मल माठातलं पाणी. आणि हे बघा इकडे धपाटे करत आहे. तर म्हणसाल रात्री पण पालकाची भाजी आणि सकाळी पण धपाटे. पण मग धपाटे कसे केले ना सगळ्यांना आवडतात आणि त्याचसोबत जर दही असलं, मध असला तर खरंच खूप छान लागतं धपाटा. तर त्याच्यामुळे मग पालक भाजी होती छान अशी हिरवीगार, त्याच्यामुळे मी इकडे ना धपाटेच बनवत होती. आणि डब्याला टिफिनला पण मला धपाटेच द्यायचे होते, कारण त्यांना तर काही सुट्टी नाही असते, मुलांना लागलेल्या आहे सुट्ट्या. पण डब्यासाठी आपलं नेहमीच उठावलं म्हणजे रोजच उठावं लागतं. उन्हाळा, पावसाळा, <laughs> हिवाळा जे काय आपल्याला ऋतू आहे ते सगळे सारखेच. सुट्टी तर काही भेटत नसतेच सकाळी, त्याच्यामुळे टिफिन वगैरे बनावंच लागतो सकाळी उठून. तर मला तर काही सुट्टीच नाही, त्याच्यामुळे उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, आपलं जे नेहमीचं रुटीन आहे ते आहेच. त्याच्यामुळे इकडे हे बघा डब्याला पण मला धपाटेच द्यायचे होते, तर म्हणून मग मी इकडे धपाटे बनवत होती. आणि छान अशी धपाटे मी ना रुमालावरती अगोदर थापून घेतले आणि त्याला गोल गोल फिरवून छान असे करून घेतले. आणि त्याच्यानंतर तयार हे बघा किती छान होत आहे, कलर पण छान आलेला आहे आणि टेस्ट पण छान झाली. आणि त्या पिठामध्ये मी म्हणजे मळताना काही दाखवलं नाही तुम्हाला, पण त्याच्यामध्ये मी गव्हाचं आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. जेव्हा ज्वारीचं पीठ पण टाकतात, माझ्याकडचं संपलं होतं म्हणून मी टाकलं नाही. आणि तर ज्वारीच्या पिठाने आणखीन छान होतात धपाटे, पण संपल्यामुळे मी नाही टाकलं तर टाकता आलं. रात्रीच म्हणजे भाकरी गेल्या होत्या तर सगळं संपलं होतं, म्हणून मग मी इकडे फक्त मग म्हणजे बेसन पीठच टाकलेलं आहे त्यामध्ये. आणि आणि त्यामध्ये हा पेस्ट करून टाकलेली आहे हिरवी मिरची, लसण, कोथिंबीर आणि जिरं घालून आणि छान असं मळून घेतलं आणि छान धपाटे बनवले. आणि त्यांना पण नाश्त्याला हे बघा दही ते दिलं, त्यांचा नाश्ता वगैरे झालं, गोळ्या वगैरे घेतल्या आणि ते त्यांचे म्हणजे ड्युटीला निघून गेले ऑफिसला. कारण सकाळी 8 साडेआठलाच जावं लागतं त्यांना, त्याच्यामुळे मग माझं तोपर्यंत टिफिन नाश्ता सगळं झालं पाहिजे असं आहे. त्याच्यामुळे मग लवकरच उठावं लागतं. म्हणजे सकाळी कसं चहा पाणी, नाश्ता, फिरून येणं आणि स्वयंपाक एवढं असतं. त्याच्यामुळे मी पटपट पटपट आवरते सकाळी 8:30 8:45 पर्यंत तेवढं माझं सगळं काम होतं. आणि त्याच्यानंतरचं मग बाकीचं जे काय आहे आपलं पूजा वगैरे सगळं, मग घरातलं आवरणं, साफसफाई, झाडून घेणं, कारण सकाळी तर काही माझं झाडून घेणं होत नाही. खूप मोठं म्हणजे सकाळी जास्त धावपळ असते त्याच्यामुळं.
आणि इकडे हे बघा, हे जाम आहे ना, मध्ये आम्ही गावाला गेलो होतो पुण्याला, तर तिथून आणलेली आहे जामची बॉटल ही. छोटी अशी दोन आलेले आहे, एकावरती एक फ्री. आणि छान आहे, फ्रूट जाम आहे हे. आणि दुसरं एक आणलेलं आहे, ते पायनॅपल जाम आहे, पण ते काही अजून फोडलंच नाही. तर मी मुलांना इकडे ब्रेड आणि जाम लावून देत होती. कसं आहे, आता मुलांना असं काही असलं जाम वगैरे ब्रेड वगैरे तर त्यांना खाण्याची पण हौस असते. आणि कसं ब्रेड पण आणली होती आता बऱ्याच दिवसाची ब्रेड आणि जाम आणल्यामुळं मग त्यांचं पण चालू होतं ब्रेड आणायची. म्हटलं आणा. श्रेष घेऊन आला ब्रेड आणि त्यांना मी इकडे ब्रेड आणि जाम देत होती. गरम वगैरे काही केले नाही ब्रेड, तशीच दिली मी थंडी, कारण तशीच खायची होती त्या दोघांना पण. आणि नंतर मग दुपारी म्हणे आम्हाला सँडविच बनवायचं, म्हणून मग मी तशीच दिली सध्याची 2-3 ब्रेड त्यांना लावून. आणि इकडे हे बघा, मी माझं काम वगैरे आवरलं आणि त्याच्यानंतर केस ओले होते, छान असे विंचरून घेतले. आणि मी वेणी वगैरे काहीच घालत नाही, साधा सिंपल आपला आंबाडा असतो ना तर तो घालते. तर हे बघा, छान असा आंबाडा ना असा गोल करून घ्यायचा आणि छान मला फोडून येत नाही, तर आपला साधा सिंपल, ज्यांना पण फोडून येत नाही आणि केस लांब असतात ना त्यांच्यासाठी हा छान आंबाडा होतो. आणि आज वरती एक क्लिप लावून घ्यायची आणि जो खालून आहे ना ते वरती घ्यायचे केस आणि वरती परत त्या क्लिपमध्ये असे गुंतून घ्यायचे, तर छान दिसतो असा आंबाडा ड्रेसवरती त्याच्यावरती. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि हा आंबाडा ना खूप साधा सिंपल आहे, खूप छान दिसतो पाठीमागून, कारण मला दुसरा आंबाडा येत नाही म्हणून मी असंच घालते. आणि म्हणजे असं चोपून राहतात केस काम आवरताना.